नमस्कार मित्रांनो, पाहूयात वीण दोघातली ही तुटेना मालिकेतील कलाकारांचं खरं नाव, वय आणि मानधन. पात्राचं नाव आहे स्वानंदी. खरं नाव आहे tejshreepradhan. Tejshree प्रधानचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे अडतीस वर्ष. ती एका एपिसोडसाठी अंदाजे बावीस हजार रुपये एवढं मानधन घेते. पात्राचं नाव आहे समर. खरं नाव आहे subodh bhave. Subodh Bhave यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे पन्नास वर्ष. ते एका एपिसोडसाठी अंदाजे सत्तावीस हजार रुपये एवढं मानधन घेतात. पात्राचं नाव आहे रोहन सरपोतदार. खरं नाव आहे राज मोरे. राज मोरे यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे एकोणतीस वर्ष. राज मोरे हे एका एपिसोडसाठी अंदाजे अकरा हजार रुपये चार्ज करतात. पात्राचं नाव आहे अधिरा. खरं नाव आहे पौर्णिमा डे. पौर्णिमा यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे सत्तावीस वर्ष. पौर्णिमा ह्या एका एपिसोडसाठी अंदाजे चौदा हजार रुपये एवढं मानधन घेतात. पात्राचं नाव आहे मल्लिका. खरं नाव आहे किशोरी आंबिये. किशोरी आंबिये यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे अठ्ठावन्न वर्ष. त्या एका एपिसोडसाठी अंदाजे सोळा हजार रुपये एवढं मानधन घेतात.